लाडकी बहीण योजना याचा जर विजय मोठा वाटा आहे एकवीसशे रुपये करण्याची त्यांनी केली होती दोन निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार आणि दुसरं आता एक चर्चा सुरू आहे की दीड हजार जेव्हा दिले तेव्हा स्कूटी कोणती झाली होती आता एकवीसशे रुपये करणार स्कूटी घेऊनार अशी चर्चा आहे त्यासंदर्भात वस्तुस्थिती काय असं हे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही करणार आहोत आता बजेटच्या वेळी तसा विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतर आपल्याला ते, ते करता येतं त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्कृतिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकष आपला जो असेल त्याला कोणालाही त्यातन कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की कशाच्या बाहेर मिळालेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे नंतर त्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही मला असं होतं त्यानंतर ती स्थिर झाली अशाच प्रकारे जर ऍपरंट या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठेवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बे आले तर त्याचा पुनर्विचार होईल पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही